श्री स्वामी समर्थ. ही कथा एका भक्ताच्या अनुभवावर आधारित आहे. एक सामान्य भक्त होता. ना फार श्रीमंत, ना फार गरीब. पण मनात सतत एकच प्रश्न होता, माझं आयुष्य इतकं अडकलं का आहे? नोकरीत अडचणी, घरात ताणतणाव, मनाला अजिबात शांती नव्हती. एक दिवस खूप निराशेत तो स्वामी समर्थांच्या फोटोसमोर बसला. ना काही मागितलं, ना तक्रार केली. फक्त एवढंच म्हणाला, स्वामी महाराज, मला मार्ग दाखवा. त्या दिवसापासून तो रोज एक गोष्ट करायचा. सकाळी उठल्यावर स्वामी समर्थांचं नाव शांतपणे पाच मिनिटं घ्यायचा. हळूहळू त्याला जाणवलं, परिस्थिती बदलली नाही, पण मन बदलायला लागलं. जिथे आधी घाबरायचा, तिथे त्याला आता धीर आला. जिथे राग यायचा, तिथे मनात शांतता आली. काही आठवड्यांनी त्याला एक छोटी संधी मिळाली. मोठी नाही, पण योग्य वेळ आलेली. आज तो भक्त असं म्हणतो, स्वामी महाराजांनी माझी अडचण नाही, तर माझी दृष्टी बदलली आणि तीच खरी गुरुकृपा आहे. जर तुमच्याही आयुष्यात असं काही अनुभव आले असेल तर स्वामींवर विश्वास ठेवा. तसेच तुमचाही स्वामी समर्थांचा अनुभव असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा. कदाचित पुढील कथा तुमचीही असू शकते. अशाच श्री स्वामी समर्थांच्या प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.